रोशन, रोशन जा. रोशनला पाठवू. गाडी कशा?
पुन्हा व्हिडिओ करतोय.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, घरकुल योजना, आता हे जे काम चालू आहे सगळं घरकुल योजनेचं, कारण कसं आहे, घरकुल योजना कोणाला येते आणि खूप छान काम चाललं आहे. घरकुल योजनेचा बहुतेक लोकांना चांगला लाभ मिळालेला आहे. आता घरकुल योजना जी आहे ना मित्रांनो, ती गोरगरिबांना आलेली आहे. आता गोरगरीब म्हणजे ज्यांच्या 50-60 वर्षाची घरं आहेत आणि जी मातीची घरं आहेत, अशा लोकांना हे घरकुल योजना पास झालेल्या आहेत आणि ती कामं आता चालू आहेत. आता हे काम सध्या आमच्या गावामध्ये कामं भरपूर आहेत घरकुल योजनेची, पण कामगार मिळत नाहीत. आता त्यासाठी हे कामगार जे काम करतात, हे दगड टाकतायत, हे मनीष पवार, मनीष पवार ना दादा? ओके, मनीष पवार ह्यांची एक मोठी टीम आहे. मोठी टीम म्हणजे आता हे जे समोरचं घर दिसतंय, फक्त 3 दिवसामध्ये त्यांनी बांधलं आहे. हे बघा, 3 दिवसामध्ये हे घर उभं करून दिलेलं आहे या व्यक्तीने आणि खूप मोठी टीम आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल बघायला आणि कशी कामं करतात. आणि कामं अशी नाहीत मित्रांनो, तर मेहनतीची कामं आहेत ती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता थोडासा अंधार होत चाललाय, 5:30 वाजून गेले.
ते बाय. ए, पैसे बाहेर उघडा, बाहेर उघडा, बाहेर. बाहेर उघडा, बाहेर उघडा. असं करा ना. हे करा.
कुठे आहेत रे? आणा आणा आणा.
घ्या घ्या
आणि इकडे तो दे, तो दे, इकडे तो दे.
ह्या इकडे बारीचं काम चालू आहे.
धर ना.
आणि हे सर्व जे आहे ना मित्रांनो,
माझ्या पोरगीला जाऊन दे.
हे जे सर्व घरकुल आलेले आहेत इकडे बघायचं तुम्हाला, त्या साईडला ते घर होणार आहे समोर.
पूर्वी घ्या. काजिर्डा
आणि हे सगळे कामगार काजरड्यातले आहेत. घाग कंपनी, घाग कंपनी ना.
गाव पवार.
ओके.
हा, मनीष पवार ग्रुप. मध्ये सेंटर आहे ना.
कांद्याचे तुला सांगू, दोन रूम ऐकलास काय?
बघा घरकुल म्हटलं ना मित्रांनो
कांद्याच्या त्या दिवशी दोन रूम, हा एक परिपाटी आणि हॉल.
तर हे छोटंच असतं तरी पण. ओ किती बाय कितीचं घर झालं हे? हे घरकुल कितीचा किती आहे रुंदी लांबी? ए पप्पू, हे रुंदी लांबी किती आहे
रुंदी लांबी किती आहे बाबा? टोटल 18-19 आहे
टोटल? अच्छा, घरकुल आहे शेवटी गव्हर्नमेंटकडून आलेलं आहे,
ते नियमात आहे काय बघा ते. ये थांब नव्हे, 18-19 नियमात असतं का किती लागतं ते?
नियमात आहे.
15-20 नियमात.
हम्म.
जास्त चालतं, कमी चालत नाही.
जास्त चालतं.
कमी चालतं.
आता बघा किती मेहनत करावी लागते. आता दगड कुठे माहिती आहे तुम्हाला दाखवतो. दगड खूप खालती आहे, ते बघ खूप खालती तिकडे दगड आहे आणि तिथून ते दगड इकडे घेऊन येत आहेत. ह्या इकडे दगड आणून टाकतायत बघा डायरेक्टच आहे की नाही.
नावं टाकणार दगडांवर.
मस्त. हा आमचा राजा फोंडके आहे, हा चिपळूणला राहतो. हे बघा कामगार कुठून दगड आणायला लागतो बघा. आमच्या कोकणवासियांची मेहनत आहेत की ना, खरे इंजिनियर आहे ते. हे बघा हा सरळ दगड करतायत.
अरे इथं आला.
तुमचं नाव काय म्हणालात? दगड बघा तर पडतात. हो, यांचं नाव
हे वंजू.
वळंजू. ओके, दगडाचं काम करतात, कोर काम. बघा कशी डोंगरात घर आहेत आमची. हे चव्हाणांचं घर आहे. हा बाबा बोल.
काजू कुठं आहे?
अरे काजू संपल्याने आता काजू मागतोयस. हे दिसतंय सर्व घरकुल, वरती सुद्धा, वरती पण काम घरकुल चालू आहे.
त्यांचा मेन आहे, हे मेन आहेत कुठे मनीष मनीष पवार.
हा. जरा साहेब तुमचं नाव सांगा. मनीष पवार. त्या वहिनींचे सेम दिसतात तरी मला वाटलं.
भाव.
ओके. तुमचे भाऊ आंधळीला पण राहत असतील वाटतं मग.
काय मोठे भाऊ
ओके. हां हां.
मरोळला.
हो, मरोळला.
ह्याच्या बाजूला
या इकडे माल कालवून घेत आहेत, सिमेंट, रेती, आणि इथून नंतर मग इकडे वरती जाणार. टॉपला जे कामगार आहेत ते.
कोणावर उचला आणि तिकडे खड्यात जावा.
इथे बघा शिडीने वरती कसं जावं लागतं ते.
खाच्यावर दगड लागेल. खाच्या मारे का कोणा त्याच्या कोपऱ्यावर खाच्या मार.
ते बघा शिडीने. तो बघा दगड कसा गेला वरती. ओके.
ते नाही ते.
तरी आतमध्ये गेला.
याच्यात एक पण नाही टाकायची.
बरोबर आणला.
पूर्ण बर्फ.
आधी दे थोडं.
थोडं थोडं आधी पाणी दे, धमाला झालाय.
बरोबर.
आमची मासा
बर्फाचं हे हो, खाली हे करतोय काय नाही तर गार झाला तर काय
किती लाईन झाल्या बघा,
लय गार नको.
आहे ना?
7वी लाईन चालू आहे.
लय गार.
काय गार, लय गार नाही आहे. पद्धतशीर घेतली जरा, पिया नको पाणी.
तर
वली का सुकी? सुकी
नको रे, खेळलायस ना.
सुकी काय, वली पाहिजे.
पिंड्याला आत जाऊन दे, आत जाऊन दे. आमची कोसळायची नाही आहे.
इकडे बघा मित्रांनो, किती मेहनतीचं काम आहे. हा दगड किती उंच जाणार आहे, किती लांब जाणार आहे बघायचं आहे तुम्हाला. त्या टोकाला कुठून येत आहेत बघ कामगार. नाही पडणार सकाळी सकाळी. बघा कशी जोडी आहे. हे बघा, सर्व अर्धवट अर्धवट न्यायचे, मध्ये मध्ये प्रत्येक उभा असणार. हा त्याला पोचवणार हा दगड, तो माणूस आहे तो दुसऱ्याला पोचवणार. तो बघा अशी काम आहेत. किती उंच भाग आहे बघा, डोंगराळ भाग आहे. हे बघा कसं पायऱ्यावरून चालायला लागतं. खूप मोठी टीम आहे ही. बघा
चला चला, मामा व्हिडिओ हे करतो आहे. आला ना शूटिंग करा मस्त पैकी.
बघा, तुम्हाला दाखवतो कसा उंच भाग आहे हा.
उचलून बाटकन दे, बाटकन उचलून.
हे मनीष पवार दादा आहेत, हे काजरिड्यातले आहेत हा मित्रांनो. काजरिड्या गावची ही मोठी टीम आहे. मला वाटत नाही ह्या गावात मी पहिली वेळ बघतोय एवढी मोठी टीम आहे आणि ती एवढी झटपट काम करून देतात. फक्त बोलायचं, फक्त त्यांच्याकडे वेळ पाहिजे आणि कामं पण भरपूर असतात त्यांच्याकडे. त्याच्यामुळे काय होतं, पटकन ती लोक आपल्याला मिळत नाही, कारण ऑलरेडी त्या लोकांनी कामं घेतलेली असतात. तर बघा, स्वतः किती मेहनत करावी लागते. आता दगड पण कुठून घेऊन येत आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो दुसरं घर. बघा, बाजूलाच आहे ना. ह्या हे 3 दिवसामध्ये हे घर केलं. आणि दादा, ह्या घराला किती दिवस? 2 दिवस. ह्या 2 दिवसात ते काम पूर्ण केलं. अजून आजचा दिवस लागणार आहे. म्हणजे 3-3 दिवसामध्ये त्यांनी काम पूर्ण केलं आहे. बघा. हे आहे बाबूचं घर, बापू पाटेकर. आणि आहे राजा राम फोंडके. हे तर केव्हा झालं तर तयार घर. आता वरचं छप्परचं काम आहे ना, ते स्वतः ते लोक करणार आहेत. फक्त हे बांधणावर घर बांधून देतात, छप्परचं काम दुसऱ्याने करायचं असतं. दादा, छप्परचं काम तुम्ही घेत नाही? अच्छा, जर पण तेवढा वेळ नसेल त्यांच्याकडे आता, कारण कामं पण भरपूर आहे त्यांच्याकडे. हे कॉन्ट्रॅक्टर मेन आहे, तरी स्वतः काम करतात. ही पूर्ण काजरिडा गावची टीम आहे.
काम केलेलं नको कधी असलं वाडा तुम्ही आमचं सगळ्या बाजू.
फायनल काम चालू झालंय आता, तर मंगरूळ चढवत आहेत.
हा होय.
या वाडी आणा.
बोला.
पण भारी आहे.
टाका. टाक वर.
तुझ्या बाजूच रे बापू.
टाक.
काय रे बाजूस का?
आहे का? पडला होता. बारीकला.
हा, बारीक.
जावा जावा, बाहेर जावा.
हात उघडा आहे ना?
बाहेर बाहेर.
थांब थांब थांब,
हे बघ,
तो आणाय.
मी तिकडे जा. थांब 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 थांब, हो थांब. हो, अशी कर, अशी अशी वर कर, वर कर, अशी अशी वर कर.
हे बघा, ही बारी लावून घेतात इथे.
उंची कुठली?
आलं जरा.
बरोबर आम्ही आम्ही कशी आणत होता?
काय कशी आणि आता तकलीफ झाली.
ती तशीच आणली ना, अशीच द्यायची होती ना परत.
हे आणा, हे आणा.
बांधायला लागेल ना? फिरवायला लावला ना माझा.
हे
हे आणा रे तुम्ही बाबा.
इकडं.
बांधाय बांधाय या एका एका बांधाय लागेल त्यांना.
ते दादा, बांधायला हे
रशी दे काहीतरी, रशी कशी बांधणार म्हणा, असंच आयडिया काहीतरी करावं लागत असेल. अशीच आयडिया करावं लागेल ना, हे केल्या अशी. आता बघा हिला कशी उभी करतात ते बघा. हे बघा, दोन्ही साईडला सेम करणार, जसं या लोकांनी इथे केलंय असंच करून देणार.
अशी हा अशी.
आता फिरवायची गरज आहे.
त्याच्या पुढचा रे उभं लागेल बाहेर.
गेली डायरेक्ट वर.
इथे लांब होतं का हे?
हा बघा,
या बा हे उचलतात तसा बाहेर लागेल ना का?
हे राह. तिकडं टोकलं होतं.
तुम्ही तर आणले.
जरा मागे घे.
दीड दरडा झालं पाहिजे, दीड दरडा.
मागे तिकडे.
लय आहे
मग आता मी कशी बारकं झाड आहे घरी ते.
हा असं. हा बस.
एक लिटर अर्धा.
तर मग काय देऊ बांधा इथं तिथं नक्की होती ना.
हे इथं नाही, इथं.
हाय हाय. हा बांधा.
ओके,
त्याला पण बांधायला मिळेल. अर्धा लागतो. भारी भारी यायला खूप हलकी आहे मग.
हे काय बांधून देणार आता बरोबर.
इथे कापताव काय अर्ध?
आधार होईल ना या पाण्यात कुठला तरी.
तिकडं बघ.
तिथे जा. ते बघ, ते खोबलं केलेल्या पांढऱ्या दगडाचं ते बघ.
तर बाबा उचल.
परवा घ्या.
चिंगम ते घेऊन येतात 10 रुपयाचे. धर, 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 धर.
त्याच्या मी उघडा व्हिडिओ येरी उघडा.
वासान तरी जरा राहू देत पोर जरा.
अरे लय बोलू नका, वाईट खेळू नका ना. कॅमेरा हे चालू आहे.
पाणी गेली.
टाकून ठेवा रे.
सावकाश रे बाबा. Okay okay. म्हणजे बाबूच्या घराचं काम चालू झालंय आता. हे आपलं बिल्डर.
आता बोलू.
हा बोला, सांगा तुमचं नाव तरी सांगा बघूया.
<laughs> नाव दत्ताराम सदाशिव गुरव.
अच्छा, किती वर्षापासून काम करताय तुम्ही?
30 वर्ष.
अरे बापरे, भरपूर वर्ष झाले. मग पहिलं कुठे होतात?
मुंबई.
मुंबई. तुमच्या याचं नाव काय कंपनीचं?
श्री लक्ष्मी फॅब्रिकेटर.
ओके. आता हे किती दिवसात तुम्ही काम आटपाल जे आता काम करताय ते?
2 दिवसात.
हो. बाजूला मंगेश आहे, त्यांची खास माणसं आहेत, ते दोघं मिळून काम करतात. मंगेश सुतार. मंगेश नाव तुझं ना रे?
मंगेश सुतार.
मंगेश सुतार. पावसाळ्या यायची शक्यता आहे, पाऊस अंधार थोडासा जास्त झालेला दिसतोय. बघा, ते घर पूर्ण झालंय, आता ह्या घराचं काम चालू आहे. गॅप झालाय, अर्थिंग मिळत नसेल बरोबर काहीतरी. एक साईड पूर्ण झाले आता.
सकाळी 7:30 वाजता उठून काम करून झालं. आता हा त्यांचा नाश्ता चालला आहे सकाळचा. हे बघा, खावा खावा तुम्ही बिंदास.
व्हिडिओ येणार आहे, फोटो न काढायला.
लाजताय काय?
नाही लागत करून.
नाही ना, काय होत आहे, कारण न्याहारीसाठी म्हणजे भाकरी आज नाही, भातच करून खाल्ला नाही न्याहारीसाठी, नाही तर भाकरी असते नेहमी. आज गेले नाहीत भाकरी आणायला काजरिड्याला. हे बघा, आज पूर्ण घर झालं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा एक व्हिडिओ होता, छान व्हिडिओ झाला आहे, तुम्हाला आवडेल असा हा व्हिडिओ झालेला आहे. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पूर्ण फोटो काढून.